मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने भाजपा सदस्य श्री बाळासाहेब जाधव यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना साहित्य तसेच लायब्ररी साहित्य व वृक्षारोपण कार्यक्रम. भाजपा सदस्य श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने छत्रपती शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट, लायब्ररी साहित्य तसेच वृक्षारोपण करण्यात आले. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी पुष्पगुच्छ नको, विद्यार्थ्यांसाठी वह्या पुस्तके देऊन माझा वाढदिवस साजरा करा असे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत श्री बाळासाहेब जाधव व सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने वाढदिवसानिमित्ताने वह्या पुस्तके वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास व्यासपीठावर माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ रश्मी हिरे, सौ सरला बाळासाहेब जाधव, भाजपा प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, शहर पदाधिकारी गणेश बोलकर, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, निलेश जोशी, शिवाजी शहाणे, संजय राऊत, बाळासाहेब भोजने, CA Manoj Tambe, Gulab Mali, सौ भारती माळी, बजरंग शिंदे, श्रावण शिंदे, योगेश मालुंजकर, हेमंत नागरे, रवी भोर, रोशन हिरे, संदीप भोजने, तुषार पगार सर, शुभम चिखले, सुनील म्हात्रे, विकी पाटील, गोपाल पाटील, जनविकास फाउंडेशनचे महेश जाधव, विलास जाधव, संजय तांबे, बादशाह आरोटे, वसंत शिंदे, दिनकर जाधव, बाळासाहेब पोरजे, बेडसे सर, सोमनाथ कासव, तुषार जाधव तसेच छत्रपती शिवाजी विद्यालय या संस्थेचे पदाधिकारी बाळासाहेब ढिकले, रामनाथ शिंदे, बन्सीलाल रायते, संपत आहेर, विजय धुमाळ, नितीन पुरकर, काळे सर, सौ कुसुम देशमाने, सौ नंदा ठोंबरे, सौ प्रतिभा पुरकर, शिंदे मॅडम तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री बाळासाहेब जाधव यांनी केले तर आभार संजय राऊत यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संस्थेचे शिक्षणाधिकारी श्री प्रल्हाद रायते सर यांनी केले होते.
उधळीत ताल तरंग, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
केली होती, पण आपला योग चांगला आहे आणि मनापासून काम केल्यानंतर बाबासाहेब पण आपल्याला योग दिली. आजच्या वाढदिवसाप्रसंगी सर्व उपस्थितांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो व त्यांचा वाढदिवस आहे. अशा आपण जीवनामध्ये प्रत्येकाला कोणाला कोणाला एक त्यांच्या कामावर कला असेल तर आपण अमिताभ बच्चनला मानतो, खेळाडूमध्ये असेल तर सचिन तेंडुलकरला मानतो, वेगवेगळ्या क्षेत्रात असेल, डॉक्टर क्षेत्रात असेल तर नितीन वांगे सारखं नाव येतं. आणि मला वाटतं आपल्या नाशिक पश्चिममध्ये ज्याप्रमाणे महिलांमध्ये नावं निघत असेल, माँसाहेब जिजाऊ असेल, राणी लक्ष्मीबाई असेल, अहिल्याबाई होळकर असेल, बाबासाहेब आंबेडकर असेल, सावित्रीबाई फुले असेल, यांचं नाव आपल्याला कायम कार्य करताना चेहऱ्यावरती होतं, तोंडावरती होतं. तर तसंच नाव नाशिक पश्चिमच्या आपल्या कर्तव्यदक्ष आमदार श्रीमती हिरेवंताराव वाढदिवस यांचं नाव आपल्या कायम त्यांच्या विकासाने, त्यांच्या कर्तव्य लक्षाने, कारण त्यांच्याविषयी मी जास्त बोलत नाही.
सुरू झालं. आपण सगळ्यांनी अत्यंत सुंदर असं स्वागत केलं, त्याचबरोबर वृक्षारोपण केलं आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी इथे आनंदाने स्वागत केलं. त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. त्याचबरोबर बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव यांच्या परिवाराने आज या कार्यक्रमाचं अत्यंत सुंदर असं आयोजन केलं, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देते. वाढदिवस म्हणलं की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला आणि जीवनातला एक वेगळा दिवस असतो. आपण ते काम करणे आणि कोणालाही न दुखावता किंवा कोणालाही त्रास न देता आपण जे काम करत होतो त्याचे आपोआप आशीर्वाद, त्यांची दुवा हे आपल्याला मिळतात आणि आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे आपण प्रत्येकाने ते चांगले विचार मला वाटतं आपल्या आचरणात आणावे. या प्रवासात अनेक व्यक्ती भेटत गेल्या, आमचे जवळचे असतील, नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, या सगळ्यांचं त्याचबरोबर पक्षाचं खूप मोठं सहकार्य या कामाकरता मला मिळालेलं आहे.
बाळासाहेब जाधव यांनी वृक्षारोपण आपल्या विभागातील लाडके आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यापासून आपल्या शाळेमध्ये वृक्षारोपण करावं असं ठरलं आमच्या संस्थेच्या वतीनं, त्यांच्या वतीनं. आणि काय
30 जूनला भरपूर कार्यकर्त्यांचे कार्यक्रम असल्यामुळे आजच तुमच्या बालगोपाळांमध्ये ते छोटासा वाढदिवस तुमच्या सर्वांमध्ये या ठिकाणी संपन्न करत आहेत. या आमदारांचे धन्यवाद मानतो की त्यांनी यावेळेसचा कार्यक्रम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं तर कुठल्याही प्रकारचे तुम्ही बुके आणायचे नाही, तर एक बूट आणायचे आणि ते बूट तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचंय असा स्तुत्य कार्यक्रम आमच्या या नाशिक पश्चिमच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश यांनी ठेवला. म्हणून
आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी बाळासाहेबांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अनेक भरपूर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि बाकी कार्यक्रम आपल्याकडे शिल्लक आहे. या प्रसंगी आपल्या व्यासपीठावर विराजमान झालेले संस्थेचे अत्यंत असा आनंदाचं हास्य आपल्याला उमटलेलं दिसतंय.
नाशिक पश्चिमचे लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कारण ताईंनी त्यांच्या भाषणामध्ये सगळ्यांचे नावं घेतलेले आणि मुलांना पण उशीर झालेला आहे आणि ताईंना पण पुढे कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी त्यांची नावं घेत नाही. जन विकास फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आम्ही शाळेचे सर्व संचालक मंडळांचं व शिक्षक वृंदांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे व्यासपीठ.
बाळासाहेब जाधव यांनी औदुंबर, पिंपळ वृक्ष आणि वटवृक्षाचे रोपे दिले. हे खरं तर दीर्घायुषी असणारे वृक्ष आहेत, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.